नमस्कार सर्वांना. कधी तुम्हाला असं वाटलं आहे का, आपण एखाद्या व्यक्तीवर मनापासून प्रेम करतो, पण ते नातं समजून घेणं मात्र आपल्याला खूप अवघड जातं. प्रेमात आपल्याला अपेक्षा असतात, पण कधी कधी ना त्या अपेक्षाच नातं गुंतागुंतीचं करून टाकतात. आणि मग आपल्याला प्रश्न पडतो, खरं प्रेम म्हणजे मिळवणं की जपणं? प्रेम म्हणजे बंधन की विश्वास? तर आज मी तुम्हाला अशा नात्याची गोष्ट सांगणार आहे जी फक्त एक गोष्ट नाही, तर प्रत्येक नातं कसं असावं हे शिकवणारी आहे. आणि ही गोष्ट आहे राधाकृष्णाच्या नात्याची, जिथं प्रेम आहे पण हक्क नाही, जिथं जपणं आहे पण बंधन नाही. राधाकृष्णाचं नातं हे नावाशिवाय नातं आहे. त्याला कोणतीही ओळख नव्हती, कोणतीही बंधनं नव्हती, पण तरीही ते जगातल्या सर्वात सुंदर नात्यांपैकी एक आहे. कृष्णानं राधेला कधीच स्वतःच्या प्रेमात रोखून ठेवलं नाही आणि राधेनं देखील कधीच कृष्णावर आपला हक्क गाजवला नाही. तरीही त्यांचं नातं आज लाखो लोकांच्या मनाला स्पर्श करतं. कारण खरं प्रेम म्हणजे नेहमी मिळवणं नसतं, तर कोणाला तरी आपल्या मनात जपणं असतं. आज आपण पाहतो की बऱ्याच नात्यांमध्ये फक्त एकमेकांवर हक्क गाजवला जातो. आपल्याला दुसऱ्याने फक्त आपल्यासाठी जगावं असं वाटतं, पण हाच विचार नातं खूप कमकुवत करतो. राधाकृष्णाचं नातं आपल्याला शिकवतं की नातं मजबूत ठेवायचं असेल तर त्यात कोणतीही बंधनं नसावीत, फक्त विश्वास आणि आदर असावा. आज जर आपण प्रत्येक नात्यात थोडा विश्वास, थोडा आदर आणि जपणं दिलं ना, तर नात्यातल्या अर्ध्या समस्या आपोआप संपतील. खरं प्रेम हे मागण्यात नसतं, तर ते मनापासून देण्यात असतं. जेव्हा प्रेमात स्वार्थ नसतो तेव्हा ते प्रेम आयुष्यभर टिकून राहतं. आणि म्हणूनच राधाकृष्णाचं नातं फक्त एक प्रेम कहाणी नाही, तर एक जीवनाची शिकवण आहे. तर प्रेम म्हणजे बंधन नाही, हक्क नाही. खरं प्रेम म्हणजे एकमेकांच्या मनाला समजून घेणं आणि नातं मनापासून जपणं होय. जर तुम्हालाही असं वाटत असेल की प्रत्येक नात्यात ही शिकवण गरजेची आहे, तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचं खरं प्रेमाबद्दल मत काय आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.